भारत परिवर्तनाच्या टप्प्यातून जात आहे. स्मार्टफोन आणि डेटा यासारख्या सुलभ सुविधांमुळे माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रात झपाट्यानं बदल होत आहेत असं मत माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू यांनी व्यक्त केलं. मुंबईत आयोजित 18व्या इंडिया डिजिटल समिटमध्ये ते बोलत होते. उद्योगांना सक्षम बनवणं ही सरकारची भूमिका आहे असंही ते म्हणाले. सध्या देशात 60 OTT मंच उपलब्ध असून यापैकी अधिक प्रादेशिक भाषांमध्ये आहेत अशी माहिती देखील जाजू यांनी दिली. डिजिटल इंडियाच्या माध्यमातून देश आपली डिजिटल ताकद विकसित करत आहे असं देखील ते म्हणाले. सरकार देशातील चित्रपट निर्मितीलाही प्रोत्साहन देत असून चित्रपट सुविधा केंद्र या क्षेत्रातील उद्योजकांना सिंगल विंडो क्लिअरन्स प्रदान करत आहे असं सांगत चित्रपट निर्माता आणि चित्रपट निर्मितीसाठी कौशल्य संच प्रदान करण्याचा प्रयत्न केला जात आहे असं देखील जाजू यांनी सांगितलं. सरकारने डिजिटल जाहिरात धोरणही सुरू केल्याचं जाजू यांनी सांगितलं. तत्पूर्वी जाजू यांनी NFDC कार्यालयाला भेट देऊन तिथं सुरू असलेल्या कामांचा आढावा घेतला. त्यांनी चित्रपट उद्योग संस्था, स्टुडिओ असोसिएशन यांची भेट घेतली आणि उद्योगाशी संबंधित विविध समस्यांवर चर्चा केली. जाजू यांनी भारतीय चित्रपट राष्ट्रीय संग्रहालयाला देखील भेट दिली.